नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आज मी एक अतिशय आनंदाचा विषय तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. महाराष्ट्र राज्यातील अनेक विद्यार्थ्यांनी नीट 2025च्या परीक्षेला सामोरे गेलेले होते. 2025चा पेपर अतिशय कठीण होता, त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांना प्रॅक्टिस एक्झाममध्ये अतिशय चांगले गुण मिळूनसुद्धा फायनली नीट परीक्षेमध्ये त्यांना पाहिजे तसं परफॉर्म करता आलेलं नाही आहे. त्यामुळं बऱ्यापैकी कट ऑफ जो आहे तो खाली येईल अशी परिस्थिती आहे. परंतु हा कट ऑफ खाली येण्यासाठी किंवा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ॲडिशनली ॲडमिशन मिळण्यासाठी महत्त्वाचं असतं ते म्हणजे मेडिकल कॉलेजमध्ये उपलब्ध असलेली विद्यार्थी संख्या. आता याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या वतीनं मागच्या वर्षी नवीन कॉलेजेसला बऱ्याचदा मान्यता देण्यात आली. पूर्वीचे 31, नव्यानं दोन सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आणि नंतर आठ, असे जवळजवळ 41 कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत आणि महाराष्ट्रामधील 85% कोट्यामध्ये जवळजवळ 4941 जागा आता आपल्याला उपलब्ध आहेत. परंतु याच्यामध्ये अजून एका नवीन कॉलेजची भर पडणार आहे. तोच विषय तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर नेमका विषय काय आहे, थोडक्यात सांगतो. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आज एक शासन निर्णय जाहीर करण्यात आला. आज 23 मे आहे, आजचाच हा GR आहे आणि GRचा जो विषय आहे किंवा टायटल ज्याला आपण म्हणूया ते असं आहे: अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व त्याला संलग्नित 430 खाटांचे रुग्णालय स्थापन करण्याबाबत. थोडक्यात काय, तर महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अहिल्यानगरला किंवा त्याच्या नियरेस्ट लोकेशनला नवीन गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सुरू होते. साधारण विद्यार्थी संख्या 100 असलेलं आणि ॲडिशनली जवळजवळ 430 बेडचं हे रुग्णालय जे ते 2025-26च्या प्रवेश प्रक्रियेमध्ये आपल्याला उपलब्ध होईल आणि यामुळं महाराष्ट्राच्या मेडिकल कॉलेजमध्ये उपलब्ध असलेली जी संख्या आहे MBBSच्या संदर्भानं, त्यामध्ये काही अंशी भर पडणार आहे. नेमका GR काय आहे, शॉर्टमध्ये सांगतो. खरं तर या GRमध्ये मागच्या वर्षी सुरू झालेल्या कॉलेजचा सुद्धा उल्लेख आहे. तर GR शॉर्टमध्ये असं आहे की राज्याच्या निमशहरी, ग्रामीण, दुर्गम व अतिदुर्गम भागातील जनतेस आरोग्यविषयक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी डॉक्टरांच्या संख्येत वाढ करणं गरजेचं आहे. यास्तव राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नसलेल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येकी 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेची नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व संलग्नित 430 खाटांचे रुग्णालय स्थापन करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. त्या अनुषंगाने राज्यातील पालघर, गडचिरोली, अमरावती, वाशिम, जालना, बुलढाणा, ठाणे म्हणजे अंबरनाथ, भंडारा, वर्धा, हिंगोली या 10 जिल्ह्यामध्ये प्रत्येकी 100 प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व त्याला संलग्नित 430 खाटांचे रुग्णालय स्थापन करण्याचा निर्णय 28/6/2023 व 16/9/2023 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला होता. या संदर्भातील शासन निर्णय 14/7/2023 व 1/11/2023 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तथापि अहिल्यानगर जिल्ह्यात सुयोग्य जागेअभावी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास मान्यता देण्यात आली नव्हती. राज्य शासनाने शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याबाबत घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने राज्यातील इतर सर्व जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना करण्यात आली. यास्तव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्ह्यातील जनतेस अधिकाधिक वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सदर जिल्ह्यात 100 विद्यार्थी क्षमतेचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचा शासन निर्णय विचाराधीन होता. त्या अनुषंगाने सादर करण्यात आलेला प्रस्तावास दिनांक 6/5/2025 रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. आणि आता निर्णय काय आहे नेमका तो आपण बघूया. शासन निर्णय: अहिल्यानगर जिल्हा 100 विद्यार्थी क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व त्याला संलग्नित 430 खाटांचे रुग्णालय सुरू करण्यास मान्यता देण्यात आली. या महाविद्यालयाचे नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असं राहील. आणि बाकी मग पुढच्या सगळ्या गोष्टी आहेत, यासाठी जे आवश्यक बजेट असेल, यासाठी जी पदभरती करावी लागते, नव्यानं स्टाफ रिक्रूट करावा लागतो, त्या संदर्भात दिलेली मान्यता असेल, असे सगळे मुद्दे त्या ठिकाणी खाली आपल्याला उपलब्ध झालेले आहेत किंवा त्या ठिकाणी त्या GRमध्ये ते सगळं दिलेलं आहे. थोडक्यात काय, तर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं नवीन एक गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज यावर्षी सुरू होते, जे की अहिल्यानगर या ठिकाणी असेल. आणि या ठिकाणी नव्यानं 100च्या सीट्स असल्यामुळं यातला 15% ऑल इंडिया कोटा जरी असेल तरी महाराष्ट्रातील मुलांसाठी आता नव्यानं 85 जागा या MBBSच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचे उपलब्ध होतील. ही एक अतिशय आनंदाची बाब तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी शेअर करतोय. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट. हा व्हिडिओ आपण इतर गरजू मुलांना शेअर करा, आवडल्यास लाईक करा आणि पहिल्यांदा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.